विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. पाचवी परिसर अभ्यास भाग 1 यामधील सातवा धडा आपणच सोडवू आपले प्रश्न याचा स्वाध्याय आज आपण सोडवणार आहोत. चला तर मग स्वाध्यायातील प्रश्न सोडवण्यास सुरुवात करूया. प्रश्न 1 आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. यामधील अ वाक्य आहे, समस्यांकडे डोळेझाक केल्यावर त्या अधिक तीव्र बनतात. या ठिकाणी तीव्र हा शब्द रिकाम्या जागी आपण भरलेला आहे आणि वाक्य पूर्ण केलेलं आहे. आ वाक्य आहे, परिसरातील समस्या ओळखणे ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे. या वाक्यामध्ये समस्या हा शब्द आपण रिकाम्या जागी भरलेला आहे आणि वाक्य पूर्ण केलेलं आहे. प्रश्न 2 आहे, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. यातील अ प्रश्न आहे, सार्वजनिक समस्या म्हणजे काय? उत्तर पाहूया. आपल्या गावातील किंवा शहरातील लोकांना ज्या अडचणींना तोंड द्यावे लागते त्यांना सार्वजनिक समस्या असे म्हणतात. प्रश्न आ आहे, सार्वजनिक समस्या कशा सुटू शकतात? उत्तर पाहूया. सार्वजनिक समस्या सर्वांच्या प्रयत्नाने आणि सर्वांच्या सहभागातून सुटू शकतात. ई प्रश्न आहे, स्वच्छतेचे महत्त्व कोणत्या संतांनी पटवून दिले? उत्तर आहे, संत गाडगे बाबा आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या संतांनी स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले आहे. पुढे प्रश्न तिसरा आहे, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामधील अ प्रश्न आहे, श्रमदानातून ग्रामसफाई ही संकल्पना स्पष्ट करा. उत्तर पाहूया. एक व्यक्ती संपूर्ण गावाची सफाई करू शकत नाही. त्यासाठी गावकऱ्यांनी एकत्र येऊन परस्परांच्या विचाराने आणि सहकार्याने ग्रामसफाई नियोजन करणे आवश्यक असते. गावातील सांडपाणी व कचरा यांची योग्य पद्धतीने विल्हेवाट लावली पाहिजे. प्रत्येक घरात स्वच्छतागृह बांधले गेले पाहिजे. अशा रीतीने गावातील सर्व लोकांनी एकत्र येऊन श्रमदानातून ग्रामसफाई केली पाहिजे. आ शांततेला पूरक वातावरण कसे निर्माण करता येईल? उत्तर पाहूया. आपल्याला शांततेला पूरक वातावरण पुढील प्रकारे निर्माण करता येईल. 1. समाजातील सर्व घटकांच्या मूलभूत गरजा पूर्ण झाल्या पाहिजेत. 2. प्रत्येकास आवश्यक ती सुरक्षितता मिळाली पाहिजे. 3. सार्वजनिक जीवनात सहभागी होण्याची प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे. आणि 4. शांततेचे महत्त्व प्रत्येकाने समजून घेऊन त्या मार्गाचा आपण प्रत्यक्षात वापर केला पाहिजे. यानंतर प्रश्न चौथा आहे, पुढील प्रसंगी तुम्ही काय कराल? या ठिकाणी वेगवेगळे प्रसंग आपल्याला दिलेले आहेत आणि त्या प्रसंगामध्ये आपण काय करणार ते आपल्याला लिहायचं आहे. हा मुक्तोत्तरी प्रश्न आहे, त्यामुळे आपल्या मनाने योग्य निर्णय घेऊन आपण इथे उत्तर लिहू शकतो. तर या उत्तरांचे काही नमुने आपण पाहूया. त्यातील अ प्रश्न आहे, वर्ग प्रमुखाला वर्गात शांतता निर्माण करायची आहे. आता या प्रसंगी आपण काय करणार ते आपल्याला लिहायचं आहे. उत्तर पाहूया. वर्गात शांतता निर्माण करण्यासाठी मी वर्ग प्रमुखाला पुढील मदत करेन. 1. एखादी सामुदायिक कृती करण्याचे आवाहन करेन. 2. गोंधळ घालणाऱ्या मुलांना शांत करून अभ्यास करण्यास सांगेन. आणि 3. शिक्षकांना बोलावून आणेल. अशा पद्धतीने आपण उत्तर लिहिलं आहे. तुम्ही यापेक्षा वेगळं उत्तर सुद्धा लिहू शकता. आ प्रसंग आहे, गणित विषयाचे शिक्षक काही अपरिहार्य कारणास्तव आज वर्गात येऊ शकत नाहीत. अशा परिस्थितीत आपण काय करूया ते पाहूया. उत्तर 1. गणितातील शिकवलेली काही उदाहरणे मुलांना वहीत सोडवण्यास सांगेन. 2. गणितातील काही कोडी फळ्यावर लिहून ती त्यांना सोडवायला सांगेल. आणि 3. पाढे पाठांतर करायला सांगेन. पुढे ई आहे, क्रीडांगणावर खेळाच्या सामन्याच्या वेळी दोन संघांमध्ये वाद निर्माण झाला आहे. अशा वेळी आपण काय करायला हवं ते पाहूया. उत्तर, वादाचे नेमके कारण शोधून कोण चुकीचे आहे ते सांगेन. दोन्ही गटांची समजूत घालेन. वाद घालणाऱ्या मुलांची नावे शिक्षकांना सांगेन. अशा पद्धतीने या तीनही प्रसंगी आपण काय करू ते आपण इथे उत्तरात लिहिलं आहे. तुमचं उत्तर यापेक्षा वेगळ्या पद्धतीने तुम्ही लिहू शकता, कारण इथे आपण कसा विचार करतो त्यानुसार आपण उत्तर लिहिणं आवश्यक आहे. या ठिकाणी आपला पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पूर्ण होत आहे. स्वाध्यायातील सर्व प्रश्नांची उत्तरं आपण पाहिली आहेत. त्यांचा व्यवस्थित अभ्यास करा. आपल्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात लेखन करा. धन्यवाद.